कुठं पण जाऊ दे व, ह्यांचं कसं असतं गडबड गडबड थांबते तर थांबायचं काय नसतं आणि परत त्याला निघायचं टायमिंगला एवढी गडबड करते तर काय घ्यावं आणि काय नाही काय सुचत नाही आणि तसंच राहून जातं. बघा गेलतो शेळव्याला तर मामीनं लळ लोणावळा चक्की केलती, एवढी भारी केलती ना, खरंच अक्षरशः खरंच चांगली झालती. तुम्हाला तर मी दाखवली व्हिडिओमध्ये, एवढं भारी झालती. मग मी म्हणलं आज आपण पण ट्राय करा म्हणून घेतले ते शेंगा. म्हणलं शेंगा मामी काय म्हणल्या, तुला जशी म्हणजे जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत थोडं थोडंच करून घ्यायची. मग म्हणलं चला आपण थोड्या शेंगदाण्यापासून चिक्की बनवूया म्हणलं. मामीने जिथं मोठी घेतली होती वाटी तिथं आपण छोटी घेऊया म्हणलं आणि चला बनवूया म्हणलं. काय तर बसल्या बसल्या आपलं काय तर ट्राय करावं म्हणलं, कारण एकटी पण आहेत, मी एकटी असली ना बोर होतं व नको वाटतं सारखं एकटं एकट्यानं बसायला. तरी किती केला तरी टाइमपास अजून वेळ जात नाही हो. त्यामुळं काय तर आपण करत राहणं म्हणल्यावर आपण म्हणलं करावं जमती का तर बघावं. किती मस्त आहो मामीनं केलतं. आणि कसं आहे ती एकदम साखरत, मला काय वाटलं पाक आहे म्हणली साखरत पाणी ओतावं लागतं, पण तिथंच काय केलं नाही मामीनं. एकदम स्लो गॅ स्लो गॅस ठेवून एवढं भारी त्याचं पाक तयार केला आणि त्याच्यामध्ये ती वतलं. आणि त्याच प्रकारे मामी अजून एक म्हणल्या होत्या मला, जेणेकरून पाक करायचा आणि ती ताटात वतून मग नंतर ज्या खापळ्या असते त्याच्या वरनं टाकल्यात, मग त्याला गुडदाणी होती काही असं वाटतंय मला, कारण गुडदाणी मी खाल्ली बरीचशी. तर गुडदाणी कशी असती माहीत आहे का, साखरेच्या पाकावरती शेंगदाण्याच्या खापळ्या म्हणल्यावर अशी पांढरसर असती. आणि ही आपली ही चक्की वेगळीच. आता मी काय कधी केली नाही किंवा करताना पण मी बघितली नव्हती. शेंगदाण्याचा लाडू ती मी करते कारण ती चांगलं असते तर खायला, रक्तवाढीला पुरीला पण चांगलं असते, तर म्हणून मी कधी चिक्की बनवत नाही, लाडूच करते. त्यामुळं मला पण आणि ह्यांचं पण मला काय सांगणं असतं, जास्त करून पुरीला काय तर खायला सकाळी ह्यांनी पण असं कुरकुरे ती देत नाही तर ती आजारी पडल्यापासून मग तसलं काय नसतं. मग तिला डॉक्टरनीच सांगितलं होतं तिला ही द्या म्हणून लाडू, असं चांगलं काहीतरी मुलांना जे चांगलं असतं तीच द्या म्हणले तर बीट ती आणावं. खरंच की हो, काय तर पौष्टिक खावं माणसानं. ती कुरकुरे ती त्यानं प्रोटीन कमी होतं आणि ती लेकराला देणं पण हानिकारक आहे, नको वाटतं मग तसलं द्यायला लेकरासनी. आता मला कसं आहे माहिती आहे का, आयतं शेंगदाणा नाही तर मी माझं चालू आहे आपलं शेंगा फोडून आणि इकडं योगा कोंबड्याची मिठी हाणलं तरी ती माझ्याजवळच येते ती, म्हणून घेतलंय मांडीवर आपलं आणि एक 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 फोडायचं चालू आहे. ताय हाय बाहेर खेळती या, मग मी खेळती म्हणल्यावर म्हणलं खेळ जा आता, जास्त वेळ तर लेकरू घरात बसतंय का हो, आणि कडकड हाय आधीच पहिल्यांदाच, आणि त्यात ती नको वाटायला लागली तिला पण, तरी समजून ती होता स्वयंपाक केलेला, ती तिनं खाल्ली चपाती, ती भाजी. तुम्हाला म्हणलं होतं सकाळी हरभऱ्याची भाजी कर करणार आहे, तर आम्ही दोघीच असल्यामुळं गरगाटा वगैरे काय करत बसली नाही. आपली सुकी भाजी केली, मटकीची डाळ ती टाकून व्यवस्थित मस्तपैकी, आणि तीच खाल्ली. कसं आहे माहीत आहे का, त्यात श्रावण महिना असल्यामुळं असं आपल्याला काय वशाट ती करता येत नाही. मग मांस असेल, मच्छी असेल, काय की बनवलं नाही. मग घरात असणाऱ्या भाज्या परत ना आपण काय खाल्लं नाही बरं का. ह्यानी केली सुरुवात, ह्यानी खाल्लं, पण आपण काय नाही बाबा. आणि मी सहसा घरात करू देऊ वाटत नाही मला. मला ना चिरड येते. कसं आहे, ज्या टायमिंगला पळायचं त्या टायमिंगला पळायचं, उगं काय तर करण्यात मजा नसते. काय तर देवाचं थोडंफार असावं, आपल्या रूढी परंपरा चालवायच्या आपल्याच हातात असतंय. होता होईल तेवढं करायचं. मी पण काय म्हणते, देवावर श्रद्धा असावं, अंधश्रद्धा नसू नये. मग मला वाटतं ना त्यांनी हे करावं, पण नाही. ए संगत हो, दुसरं काय संगत, एकामेकाच्या नादानं आपलं खाते ती. काय सांगाय गेलं खाऊ नका ती, तर स्वतःच काय सांगणार? अगं तू रील बघती का नाही म्हणते, तर त्याच्यामध्ये कसं सांगते ती डॉक्टर लोक, खा जावा प्रोटीन असतं त्याच्यामध्ये, मग तुला काय अडचण आहे, श्रावण ती काय नसतं. पण तसं नसतं व म्हणत असते मी. ज्याला कमी आहे त्यानं खाऊ दे की, उगाच ज्याला काय नाही त्यांनी कसं खायचं.